मंडळी नमस्कार. शेतकरी बंधूंनो, जर तुमच्याकडे धान पीक असेल तर हा आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. मंडळी, सध्या मी आता धानाच्या प्लॉटमध्ये आलेला, तर या अवस्थेमध्ये सध्या धान हे काही प्रमाणात निसवलेलं आहे, म्हणजे लोंबी बाहेर आलेली आहे आणि तर काही प्रमाणात सध्या गर्भावस्था आणि पोटरीच्या अवस्थेमध्ये आहे. तर अशा वेळेस धान पिकामध्ये काही रोगांची, काही किडींची आणि काही अन्नद्रव्याची कमतरता दिसून येते. याविषयी आपण आज सविस्तर माहिती बघूया, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. मंडळी, धान पिकावर रोग म्हटलं तर सध्या नेक ब्लास्ट म्हणजे त्याला आपण मानमुडी म्हणतो, हा रोग दिसून येते. तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, मी फोटो टाकलेला आहे. तर याला रोकथाम करण्यासाठी आपल्याला बीम पावडर किंवा सिविक पावडरचा वापर करायचा आहे किंवा मंडळी बायर कंपनीचे नेटिओ या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. त्यानंतर मंडळी, अन्नद्रव्याची कमतरता म्हणजे काही प्रमाणात लोंबी हा भरत नाही किंवा दाणा हा पोचट असतो आणि भरला तरी त्या दाण्याचे वजन जास्त भ राहत नाही. तर त्यासाठी आपल्याला पोटॅशचा वापर फवारणीद्वारे आपल्याला करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला ॲडव्हान्स पेस्टिसाईड या कंपनीचे न्यू पोटॅश किंवा फर्टिस्टार पंचावन्न पस्तीस या औषधीचा वापर करायचा आहे.
धन्यवाद.